जर मी तुम्हाला सांगितलं की एक असा पक्षी आहे जो दिसत नाही पण जाणवतो, जो बोलत नाही पण इशारा देतो आणि जो निसर्गाचा गुप्तदूत आहे, तो पक्षी म्हणजे भारद्वाज. आपण अनेक पक्षी पाहतो, कावळा, चिमणी, घुबड, मोर, पण भारद्वाज पक्षी हा केवळ पक्षी नाही, तो आहे निसर्गाचा संदेशवाहक, पर्यावरणाचा संतुलन रक्षक आणि आपल्याला वेळेत इशारा देणारा साक्षीदार. भारद्वाज जिथे राहतो तिथे निसर्ग अजून जिवंत असतो. तुम्हाला माहीत आहे का, भारद्वाज पक्षी स्वच्छ पाणी आणि शुद्ध हवेशिवाय टिकत नाहीत. तो कधीच कचऱ्याजवळ, प्रदूषणात राहत नाही. ज्या भागातून तो निघून जातो तिथे निसर्ग आजारी पडलेला असतो. म्हणजेच भारद्वाज गायब झाला तर समजा निसर्ग काहीतरी सांगतोय, पण आपण ऐकत नाहीये. आपल्या आजी आजोबांकडे एक म्हण होती, भारद्वाज दिसला तर समजावं पावसाची चाहूल आहे. पण हे फक्त पावसाबद्दल नव्हतं. तो निसर्गातील बदल आधी ओळखतो. हवामान, जमीन, पाणी सगळं त्याला आधी कळतं. आज वैज्ञानिक यालाच म्हणतात Bio indicator species. पण निसर्ग हे हजारो वर्षांपासून सांगतोय. एक प्रामाणिक प्रश्न, आज आपण भारद्वाज शहरात, गावात, शेतात का कमी पाहतोय? कारण झाडं कमी झाली, पाणी विषारी झालं, माती जिवंत राहिली नाही आणि याचा अर्थ निसर्ग हळूच मागे सरकतोय. भारद्वाज वाचवणं म्हणजे फक्त एक पक्षी वाचवणं नाही, पूर्ण परिसंस्था वाचवणं आहे. झाडं लावा, पाणी जपा, पक्ष्यांसाठी आसरा ठेवा, कारण पक्षी टिकले तरच माणूस टिकेल. भारद्वाज आपल्याशी बोलत नाही, पण त्याचं मौन खूप काही सांगतं. Yogdan foundation, जिथे प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठी असतो. आमचा संकल्प स्पष्ट आहे, निसर्ग वाचवणं आज, आत्ताच, कारण उद्या कदाचित उशीर झालेला असेल. जर आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर समजा भारद्वाजाचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे.